मोठी बातमी, शिवसेनेच्या इन्स्टिट्यूटमध्ये तुम्ही शिकलात तिथे मी सीनियर प्रोफेसर होतो असा पलटवार आता chhaganbhujbal यांनी sanjaygaikwad यांच्यावर केलेला आहे. sanjaygaikwad यांनी भुजबळ यांच्यावर आक्षेपार्ह शब्दामध्ये टीका केली होती. आरक्षणाच्या मुद्द्यावरून भुजबळ आणि गायकवाड यांच्यामध्ये वाद रंगलाय.
सरकारमध्ये राहून माझ्या मुख्यमंत्र्यांना विरोध करून जर मराठा समाजाच्या विरोधामध्ये भूमिका घेत असतील तर माझं मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे की याच्या कमरेमध्ये लात घालून याला मंत्रिमंडळाच्या बाहेर काढा. एका राज्याची या मंत्र्याची भूमिका कुठल्या एका धर्माच्या विरोधात, समाजाच्या विरोधात असू शकत नाही. तो त्या मंत्रिपदावर राहायच्या लायकीच नाही. म्हणून ताबडतोबीने या भुजबळला घरचा रस्ता दाखवा. त्याच्यामध्ये जर जातीवर शिरा असेल तर तो मंत्रिमंडळात राहायच्या लायकीचा नाही आहे.
थोडं वाईट वाटलं. माझा राजीनामा मागण्याचा अधिकार सर्वसामान्य माणसाला सुद्धा आहे, तो आमदारांना सुद्धा आहे, त्याबद्दल माझं काहीही म्हणणं नाही. परंतु ती भाषा त्यांनी जी वापरली ती काही बरोबर नाही. <laughs> मला त्यांना सांगायचं आहे, अरे बाबांनो, ज्या शिवसेना इन्स्टिट्यूटमध्ये तुम्ही शिकलात त्या इन्स्टिट्यूटमध्ये मी सीनियर प्रोफेसर होतो.